मित्रांनो, आपण सगळीकडे ऐकलं असेल digital India, G digital India, five G technology. तर मित्रांनो, आता लग्नामध्येही फाय जी टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि डिजिटल इंडियाचा नारा लग्नामध्येही दिला जातो आहे. याचा उत्तम उदाहरण आजचा व्हिडिओ आपल्याला पाहून मिळणार आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, एका पंजाबी परिवारातील या पंजाबी परिवारात डिजिटल विवाह झालेला आहे मित्रांनो. हो, चक्क डिजिटल विवाह. मित्रांनो, झाला असं की ह्या माणसाचे लग्न जुळले, लग्नाची तारीखही निघाली, सर्व काही सुरळीत होतं. पण अचानक या वधूला आपल्या पुढील शिक्षणासाठी अचानक फॉरेनला जावं लागलं. पण आता लग्नाची तारीख काही पुढे ढकलता येत नव्हती. त्यासाठी त्यांनी त्याच्यावर उपाय म्हणून सण डिजिटल विवाह केलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की नवरदेव खुर्चीवरती बसलेला आहे आणि दुसऱ्या खुर्चीवरती एक मोबाईल ठेवलेला आहे आणि त्या मोबाईलवरती ऑनलाईन व्हिडिओ कॉल केलेला आहे आणि वधू त्या मोबाईलमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे आणि वधूला तो नवरदेव भांग भरत आहे आणि आपल्या लग्नाच्या लग्नाच्या पुढील पारंपरिक प्रक्रिया चालू आहेत. ह्या लग्नादरम्यान आपण बघू शकता की नवरदेवही एकदम खुशीमध्ये आहे आणि नवरीही ऑनलाईन विवाह सोहळ्यात उपस्थित राहून एकदम खुश आहे आणि सर्व प्रक्रिया ह्या ऑनलाईन डिजिटल पार पडत आहेत. हा विवाह सोहळ्याला सर्व परिवारातील लोक उपस्थित आहेत आणि हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे मित्रांनो सोशल मीडियावरती आणि ह्या व्हिडिओला भरभरून असे व्ह्यूज मिळत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे की हा खरी डि डिजिटल विवाह ठरलेला आहे, कारण नवरी चक्क व्हिडिओ कॉलद्वारे लग्न समारंभात उपस्थित राहिलेली आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.